नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात लोक आधार न्यूज. हाक तुमची, साथ आमची. मुंबई दादर चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारताच्या कानाकोपऱ्यातून लाखो भीम अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी शिवाजी पार्कमध्ये दाखल झाले आहेत.
काय नाही करत.
आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब यांचा महापरिनिर्वाण दिन.
आज दादर चैत्यभूमी या ठिकाणी लाखो अनुयायी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी भर जागून आपल्या दिशेने जसं येईल तसे त्यांना मानवंदनासाठी ते या दादर चैत्यभूमीमध्ये दाखल झालेले आहे. आपण पाहू शकता की लाखो या इथे भीमसैनिक आपल्या बाबाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. आपण आज आपण दादर शिवाजी पार्क या ठिकाणी सहा डिसेंबर रोजी काही आपल्या महिला भगिनी या दादरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. भाऊ, आपण जाणून घेऊया त्या कुठून आलेल्या आहेत. सांगा
आम्ही अमरावतीवरून आलेलो आहोत.
सांगा थोडं बोला, कशासाठी आला?
डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी
हर वर्षी आपण या दादर चैत्यभूमीवर कसं येतात?
आम्ही ट्रेनने येतो.
ट्रेन येतात. शासनाची इथे आपल्याला ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या तुम्हाला मान्य आहेत का? म्हणजे अपुरी आहेत की पूर्ण आहेत?
नाही, पूर्ण आहे. आमच्यासाठी सगळं सोयी सोयी व्यवस्थित आहे.
पाहत आहात लोकआधार न्यूज मुंबई. मुंबईच्या दादर येथील चैत्यभूमीवर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भारताच्या कानाकोपऱ्यातून तसेच गावच्या खेड्यापाड्यातून लाखोच्या संख्येने भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथील चैत्यभूमीवर अभिवा अभिवादन करण्यासाठी आलेले असून पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहा महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाराष्ट्र शासनाने भीम अनुयायांसाठी शिवाजी पार्क मैदानामध्ये अनेक सुविधा राहण्याची तसेच खाण्यापिण्याची, आंघोळीची, शौचालयाची अनेक सुविधा उपलब्ध करून महाराष्ट्र शासनाने व महानगरपालिकेने वतीने करण्यात आलेली आहे. पाहत रहा लोकआधार न्यूज मुंबई.
त्या साईडला काढा.
न्यूज में आएगी.
बस, हलकासा घ्यायचा असते ते तेवढा. ए बोल्या आया.
आणि संविधान लिहिलं, तमाम भारतीय लोकांच्या आरोग्याची काळजी केला त्यांना. नंतर त्याच काळात या तमाम भारतीय लोकांना
आदेश जो आहे अशा पद्धतीचा.
प्राचीन काल में बुद्ध नदी के नाम से पूरे विश्व में ख्याति अर्जित करने वाले उत्तर यमुना के सौम्य तलावों के निवासी अभी यहाँ के मंदिर से घोषित यमुना के किनारे विशाल।
महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लोकआधार मीडियाच्या वतीने विनम्र अभिवादन.
मोबाईल आ गया.